नमस्कार, माझं नाव सौ सुचिता नरेंद्र मदने, सहशिक्षिका, श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळा, सोलापूर. माझ्या उपक्रमाचं नाव आहे चला घेऊया सेल्फी आपण लावलेल्या झाडासोबत. झाडांची लागवड व त्यांचे संवर्धन ही आज काळाची गरज झाली आहे. वास्तविक पाहता आपण आपल्या सर्वांनाच झाडांचे महत्त्व समजू लागले आहे. त्यामुळे आपण आपापल्या स्तरावर विविध प्रकारचे वृक्षारोपणाचे कार्यक्रम करत असतो. म्हणजेच बहुतेक वेळी आपण विविध कार्यक्रमातून वृक्ष लागवड करत असतो, परंतु वृक्ष लागवड केल्यानंतर त्यापैकी किती झाडे जगली आहेत, किती झाडांची वाढ झाली आहे याकडे हवे तेवढे लक्ष दिले जात नाही. मला असं वाटतं की वृक्ष लागवड करणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्यानंतरनं त्यांची वाढ किती झाली आहे किंवा किती वृक्ष जगले आहेत हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आणि ह्या विचारातूनच मी हा उपक्रम राबवण्याचे ठरवले. एखादी गोष्ट करण्याबाबत आपण मोठ्या व्यक्तींना सांगितलं किंवा एखादा उपदेश जर आपण मोठ्या व्यक्तींना केला तर तो तेवढा प्रभावी होणार नाही जेवढा लहान बालकांच्या आचरणातून आपण तो सांगू. ही एकच नस पकडून मी असं ठरवलं की माझ्या वर्गातील विद्यार्थी झाडं लावतील किंवा त्यांना झाडं लावण्यासाठी मी प्रेरणा देईल, त्यांना मार्गदर्शन करेल आणि ते जे झाडांची निगा राखतील, झाडांची काळजी घेतील, त्याच्यातून मोठ्या व्यक्तींना किंवा समाजातील सर्वच लोकांना त्याच्यातून काहीतरी बोध घेता येईल आणि तो जास्त प्रभावी होईल. यासाठी सोलापूरमधील ओंकार बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत मी औषधे व सावली देणारी 500 रोपं या उपक्रमासाठी मोफत मिळवली. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांमध्ये त्या रोपांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने ती रोपं कुंडीत अथवा अंगणात लावावी असे त्यांना सांगण्यात आले. मोठ्या माणसांच्या सल्ल्याने आवश्यक तेव्हा रोपांना सेंद्रिय खत व पाणी घालावे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी जागेअभावी रोपं कुंडीत लावलेली आहेत त्यांना ते एक वर्षानंतर शेतात किंवा नातलगांच्या शेतात ते रोप लावता येईल असेही सांगण्यात आले. विद्यार्थी दर 3 महिन्यांनी त्यांनी लावलेल्या रोपांची वाढ व अवस्था समजण्यासाठी त्यासोबत सेल्फी काढून शाळेत वर्गशिक्षकांकडे जमा करू लागले. विद्यार्थ्यांच्या उपक्रमात असलेल्या सक्रियतेनुसार, सहकार्यानुसार व त्यांच्या योगदानानुसार त्यांना गुण द्यायचे असेही ठरवले.
आपण लावलेल्या रोपांसोबतच्या सेल्फीवरून आपल्याला गुण मिळत आहेत हे समजल्यावर विद्यार्थी चांगल्या प्रकारे रोपांची काळजी घेऊ लागले. त्यांनीच लावलेल्या रोपांबद्दल त्यांच्या मनामध्ये आपुलकी आणि प्रेम निर्माण झाले. अशा प्रकारे सध्या होत असलेल्या पर्यावरणाच्या ऱ्हासामध्ये आमच्या या उपक्रमामधून पर्यावरणाविषयी जाणीव व चांगल्या प्रकारे जनजागृती निर्माण झाली आहे. आणि मला सांगायला इथे आनंद होतो आहे की 500 रोपांपैकी जवळजवळ 450 रोप ह्या उपक्रमामध्ये जगलेली आहेत. तेव्हा IIM Ahmedabad आणि सर फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने आयोजित नवोपक्रम स्पर्धेमध्ये माझ्या या उपक्रमाची दखल घेण्यात आली आणि राष्ट्रीय स्तरावर ह्या उपक्रमाची निवड झाली. याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते.